Thank you न्यूज महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे सकल मराठा समाजाचे राज्य समन्वयक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील न्यू स्टेट महाराष्ट्रावर आपल्याशी जोडलेले आहेत एकूणच राजकीय सामाजिक जडणघडणीमध्ये अग्रगण्य नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे आणि मराठा समाज आरक्षणाच्या लढ्यामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीची भूमिका बजावलेली आहे छत्रपती संभाजीराजे असतील किंवा विनायक मेटे असतील मनोज जरांगे पाटील असतील या दिग्गजांच्याबरोबर देखील त्यांनी काम केलं आहे आपण थेट त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची लढत होणार आहे आणि विधानसभा निवडणुकीचं हे रण तापत असताना डॉक्टर सुनील पाटील यांचं नाव प्रामुख्यानं या मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी घेतलं जातंय सुनील पाटील सर आपलं न्यू स्टेट महाराष्ट्रमध्ये स्वागत आहे काय सांगाल कशा पद्धतीनं आपलं नाव पुढं येतं आहे आणि कशी रणनीती पुढची आहे आपला जय महाराष्ट्र जय शिवराय अतिशय या कर्जत खरापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक वर्ष मी प्रामाणिकपणे काम केलंय आपल्या माध्यमातून आपल्याला सांगायला आवडेल की ह्या मतदारसंघामध्ये आमदार असतील किंवा खासदार निवडून असेल माझा सिंहाचा वाटा राहिलेला आहे पक्षाच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की या ठिकाणी अनेक महापालिकेमध्ये नगरसेवक करण्याचं काम आपण केलं आहे अनेक घटकांना प्रतिनिधित्व दिलं आहे मग आदिवासी समाजाच्या घटकाला प्रतिनिधित्व दिलं आहे एस सी समाजाच्या घटकांना प्रतिनिधींचं काम केलं आहे सर्वसामान्य ना तिथेशी तरुणांना त्या ठिकाणी नगरसेवक करण्याचं काम केलं आहे आणि हे करत असताना फक्त राजकारण न करता, करता समाजकारण ऐंशी टक्के करावं हे जे पक्षाचं धोरण राहिलं आहे या धोरणाप्रमाणे ऐंशी टक्के समाजाचं काम करत असताना समाजसेवा करत असताना ज्या समाजामध्ये मी जन्म घेतला त्या समाजासाठी मी ह्या मतदारसंघामध्ये तो आरक्षणाचा मुद्दा आहे त्याचा फाउंडर मेंबर म्हणून स्वर्गीय विनायकराव मेटे असतील त्याच्या अगोदरचे आमचे पुरुषोत्तम पवार असतील खेडेकर असतील शशियांचे पवार असतील आणि विनायकरावजी मेटे असतील आणि ही जे मंडळी एकत्र येऊन ज्यावेळेस ज्या संघटना एकत्र आल्या त्यावेळेस देखील त्या मिटिंगला देखील मी त्यावेळेस उपलब्ध होतो आणि मग ही सगळी मंडळी काम करत असताना युवराज छत्रपती संभाजीराजे देखील या लड्यामध्ये उतरले त्यांच्यावर देखील काम करण्याचा आपण पाहिलं असेल अनेक वेळा महाराष्ट्रावर फिरण्याचा योग आला त्याचबरोबर आता निस्वार्थी चेहरा एक समाजाचा एक बुलंद आवाज म्हणून म्हणून दादा जारंगी पाटील हे संघर्ष योद्धा यांच्याबरोबर देखील महाराष्ट्रामध्ये फिरण्याचा योग आला आणि ह्या मराठा आरक्षणच्या लढाईमध्ये सातत्याने त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी मी या ठिकाणी त्यांना वेळ दिलेला आहे परंतु समाजाचं काम करत असताना पक्षाला देखील कुठं बाजूला न ठेवता पक्षाचा देखील तेवढा प्रामाणिकपणे आत्तापर्यंत काम केल्यामुळं या मतदारसंघामध्ये त्याचा फायदा हा नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही दादा मला सांगा की कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये आता संघर्ष आहे दोन गटामध्ये त्याच पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये देखील उमेदवारी पासाठी खेच आहे आपल्याला पक्षानं उमेदवारी द्यावी असा जरी संपूर्ण स मतदारसंघामधून कल असेल तरी देखील आपली ठळक अशी कामं काय की ज्यामुळं पक्ष आपल्याला उम उमेदवारी देईल ॲक्च्युली Actually... या मतदारसंघामध्ये आपण बोलल्याप्रमाणे महायुतीमध्ये रसिकेत मोठ्या प्रमाणामध्ये परंतु महाविकास आघाडीमध्ये आपण पाहिलं असेल का तेवढेसे हे रसिकेत नाही आहे त्याचं कारण सांगतो तुम्हाला का जे कोणी इच्छुक आहेत त्याच्यापेक्षा आपण बोलत का आपण कसं काय ह्या निवडणुकीत सामोरे जाल किंवा कसं निवडून याल तर आपल्या मतदान सांगायला आवडेल की गेले अनेक वर्ष मी समाजासाठी काम केलं सर्व घटकांना घेऊन मी या ठिकाणी काम केलं आहे सर्व संघटनांमध्ये काम केलं आहे या ठिकाणच्या असे खालापूर तालुक्या म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये अग्रगण्य असलेल्या आमच्या काकांनी उभा केले स्वर्गीय के बी एल पाटलांनी जी उभी केलेली खालावर तालुका के शिक्षण प्रसाद मंडळ या ठिकाणी मी उपाध्यक्ष राहिलो आहे त्या ठिकाणी अध्यक्ष प्रभारी अध्यक्ष होऊन मी काम केलं आहे आणि या संस्थेमध्ये अनेक विद्यार्थी या ठिकाणी कर्जत खालापूरमध्ये नव्हे तर रायगडमधून विद्यार्थी घडलेले आहेत मग त्या सर्व शाखांमध्ये असतील जवळजवळ या ठिकाणी आमचे पोलीस मित्र संघटना महाराष्ट्रवर काम करते दे। त्याचा देखील मी प्रदेशचा अध्यक्ष आहे आता पाहिला असेल सार पेन सारखा जो म मुद्दा जवळजवळ एक लाख अठ्ठावन्न हजार ठेवीदारांचा प्रश्न आहे आणि त्या संघर्ष समिती पेनारपूर संघर्ष समितीमध्ये मी गेली चौदा वर्षे काम करतो आहे परंतु पोलीस मित्र संघटनेचा प्रदेश अध्यक्ष ना, या नात्याने आम्ही पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून मादे देखील तो आता आवाज उठवला आहे उपोषणाला आमचा मा माझ्यावर माझे उपाध्यक्ष रमेश कदम त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत म्हणजे त्या ठेवीदारांना न्याय मिळाला पाहिजे ही प्रामुख्याने मागणी आमची अगोदरपासून राहिली आहे त्याचा फायदा या ठिकाणी नक्की होईल कारण ते शेवटी कोण काम करतोय सर्वसामान्य नागरिकांसाठी त्यामुळे त्यांच्या आणण्याला ना वाचा कोण फोडतो आहे न्याय कोण देणार आहे आणि म्हणूनच तो फायदा होईल आणि जो काही इतर समाजासाठी देखील आपण फायदा प्रत्येक समाजाच्या कार्यामध्ये आपण झोकून दिलेलं आहे त्यांच्या सुखदुखामध्ये नसून तर त्यांच्या आडीआडच्या टायमामध्ये त्यांनी जेव्हा जेव्हा आवाज दिला आहे त्या समाजासाठी आपण त्या ठिकाणी धावून गेलो आहे राहिला प्रश्न मराठा समाजाचा आरक्षणाचा तो फाउंडर मेंबर म्हणून अनेक दिगा ज्यांच्यावर काम करत असताना समाजाला कसा न्याय मिळेल आणि इतर समाज देखील कसा दुखवणार नाही त्यांच्याबरोबर त्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी आम्ही ही लढाई करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला कधीही इतर समाज नेते आमच्या विरोध गेले नाही आपण पाहिले या मतदारसंघामध्ये दे। त्यांनी देखील आम्हाला साथ दिले जेव्हा दारंगे पाटलांच्या अडीच तीन लाखाची सभा या मतदारसंघामध्ये आम्ही घेतली खोपूल या ठिकाणी त्या ठिकाणी मग मुस्लिम समाज असेल आमचा आदिवासी बांधव असेल या ठिकाणचा आमचा एस समाज असेल यांनी देखील त्या ठिकाणी त्या ठिकाणी मदत केली प्रामुख्याने आणि म्हणूनच आम्ही सर्वजण या ठिकाणी ओबीसी समाजाचे नेते असतील ते ठिकाणी आम्हाला या ठिकाणी मदत करतात कारण तर आम्ही त्यांना गुण चालतो आहे त्यांच्यावर आमची म लढाई ही ओबीसी समाजाबरोबर नाही आहे का कुठल्या समाजाबरोबर नाही आहे पण जो गरजवंत मराठा आहे त्या गरजवंत मराठ्यांना मा आरक्षण मिळालं पाहिजे त्यांच्या मुलांना आय एस आय पी एस वता यावं म्हणून ही लढाई आहे आणि म्हणूनच त्या समाजाच्या बरोबर मी जन्म घेतला असल्यामुळं माझं ते कर्तव्य आहे आणि म्हणून मी प्रामाणिकपणे आज नाही ते गेली अनेक वर्ष हा पन्नास वर्षाचा लढा आहे पण या लढ्यामध्ये मी अनेक वर्ष काम करतो आहे आणि आपण बोलल्याप्रमाणे नक्कीच या जिल्ह्यामध्ये मी ह्या मराठा आरक्षणमध्ये फाउंडर में मेंबर आहे कर्जत मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर एक सत्तेतले जे आमदार आहेत महेंद्र थोरवे तर दुसऱ्या बाजूला आपण बघतो आहे की सत्तेतल्याच पक्षातले अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे सुधाकर घरे यांच्यामध्ये रस्से खेच आहे सरकारकडून मोठ्या प्रमाणावर निधी हे दोन्ही नेते आहेत आपण हा बेस कसा तयार कर केला आहे आणि डोक्यामध्ये आपले जे आहे की मी निवडणुकीला उभा राहिलो तर मीच निवडून येईल नेमका हा विश्वास कसा आपल्या मनाला आहे आता आपण बोलल्याप्रमाणे शेवटी ह्या मतदारसंघातला आमदार हा आम्ही शिवसेना पक्षाचा निवडून आणलेला आहे त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आमचा राहिलेला आहे आणि त्यावेळेस आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री असताना जो निधी त्या ठिकाणी मंजूर झाला मग त्याच्यामध्ये अनेक विकास कामं असतील त्यातली पन्नास टक्के कामंही त्यावेळेस ती मार्गी लागली काही कामं मार्गी लागतात परंतु हा खऱ्या अर्थाने हा कुठला पक्षाचा निधी नाही तर शिवसेना पक्षाचा ज्यांना आम्ही आमदार केला आहे त्यांनी दिलेला हा निधी आहे त्या त्यावेळेस पक्षभर असलेल्या उद्धव ठाकरे साहेबांनी दिलेला निधी आहे आणि जो काय आता या ठिकाणी आपण म्हणताय काय का ही महायुती नंतर झाली आता म अडीच वर्षानंतर आणि त्याच्यामध्ये जी काही रस्ती घेत चालू आहे पण त्या माध्यमांना जेव्हा हा आमदार केल्यानंतर आम्ही जो विकासाचा धंदा त्या ठिकाणी केला उद्धव ठाकरे असताना जो काही आम्हाला त्या ठिकाणी निधी दिला गेला तो विकास असेल त्याच्या अगोदर देखील आपण पाहिलं असेल मी स्वतः नगराध्यक्ष असताना या ठिकाणी जी कामं जी पन्नास वर्ष झाली नव्हती ती कामं आपण ज्या ठिकाणी लाईट पोचली होती त्या ठिकाणी सौर ऊर्जेवरती लाईट देण्याचं काम केलं एम एस सी बीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लाईट पोचवली गेली त्या ठिकाणी पाण्याची खूप मोठी समस्या होती सर्वाधिक मोठ्या प्रमाणात साठवण टाकी मांडण्याचं काम केलं हो के हो के या मतदारसंघामध्ये हो जो प्रश्न होते ब इतर समाज त्याच्यासाठी आवाज उठवण्यासाठी काम केला या ठिकाणची जी आमची शैक्षणिक संस्था आहे या ठिकाणी देखील अनेक विद्यार्थी गवण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून केलं आहे आमच्या काकांनी या संस्थेचं मग रोपटं लावलं खालाव तालुका शिक्षण प्रसार मंडळ वंशानी आणि अनेक कामं करत असताना इतरही समाजाला बरोबर गुण मग आपल्याला बोलल्याप्रमाणे का बाबा मग त्या प्रत्येक घटकाला न्याय द्यायचा आहे आदिवासी बांधवांना आम्ही त्या ठिकाणी प्रतिनिधी या नगरपालिकेमध्ये निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला या ठिकाणी आमचा मुस्लिमांच्या बांधवांना आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आम्ही बसवले त्या ठिकाणी आम्ही नगरसेवक म्हणजे एस सी समाजाला आम्ही न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला त्या ठिकाणी इतरही घाटकांना बरोबर घेऊन मग ओबीसीचे जे आमचे ब पदाधिकारी आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी नगरसेवक करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं म्हणजे अनेक घटकांना घेऊन या ठिकाणी आम्ही चालल्यानंतर नक्कीच तो फायदा ह्या लढाईमध्ये आम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही वैयक्तिक सुनील पाटील म्हणून जे आपण जर काम पाहिलं असेल का ह्या फक्त निवडणुकीपुरता आम्ही हा इच्छुक उमेदवार नाही गेले अनेक वर्ष म्हणजे ज्यांना आमदार ज्या मतदारसंघातले जे झाले असतील त्यांना आमदार करण्याचा सिंहाचा वाटा, सुनी वाटा सुनील पाटलांचा राहिला आहे आणि आत्ताचे देखील विद्वान आमदार आहेत यांना निवडून आणण्यामध्ये एक नंबरचा सिंहाचा वाटा असेल तर सुनील पाटील म्हणून हे अग्रगण्याने नाव घेतलं जातं कारण तर प्रामाणिकपणे आपण त्यांचं काम केलं आपले म मागचे जे खासदार बारणे साहेब होते त्याचा देखील आम्ही प्रामाणिकपणे काम केलं यावेळेस जा ज्यांनी उद्धव ठाकरे साहेबांनी जो आम्हाला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून वा वागेरे पाटलांना उमेदवार दिली त्यांना देखील नवीन चेहरा असताना देखील त्यांना आम्ही अठरा हजारचं मताधिक्य एक पक्ष म्हणूनसुद्धा आणि जो सखलमाडाचा समाजाचा पाठिंबा त्या ठिकाणी आम्ही त्यांना दिला उघड उघड आणि म्हणून तो मताधिक्य आपण पाहिले या मतदारसंघामध्ये त्यांना मिळालं आहे आणि इतरही समाजाला आम्ही बरोबर होऊन त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केल्यामुळं तो मतादिक मिळाला आहे मग तो फायदा नक्कीच लोक या उमेदवार आमच्या देखील होणार आहे मग कोणी किती विकास केला कोणी किती काय केला तर येणारी ही जनता टरेल लोकसभेला लोकांनी दाखवून दिलं जनतेने दाखवून दिलं तर विधानसभेला नक्कीच ही जनता दाखवून देईल आणि ह्या विधानसभेमध्ये एकशे एकोण एकशे एकोणनव्वद कर्जत कर खाला विधानसभा मतदारसंघ आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार तुम्हाला निवडून आलेला पाहायला मिळेल एकूणच बघतोय की कर्जत मतदारसंघामध्ये खालापूर मतदारसंघामध्ये संपूर्णतः जनतेचे प्रश्न असतील समस्या असतील याचं निराकरण ह्या येत्या काही वर्षामध्ये झालं आहे का, का किंवा संकल्पित विकासकामं नेमकी काय व्हायला पाहिजे काय आपला दृष्टिकोन आहे नेमका कर्जत खालापूर मतदारसंघाचा चेहरा मोरा बदल बदलवण्यासाठी आपल्या डोक्यातील संकल्पित कल्पना काय आहेत फक्त कागदावरती विकास झालेला चालणार नाही आपण पाहिलं असेल अनेक या पाच वर्षामध्ये उद्धवजी साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले कोरोनाचा महामारी होती कोरोनासारख्या महामारीला देखील मात करत पक्षप्रमुखाने चांगला हा महाराष्ट्र सांभाळण्याचं काम केला जनतेला न्याय देण्याचं काम केला त्याचबरोबर जे विकासाचे कामं आहेत त्यांना मंजुरी देण्याचं काम केला परंतु काही विकास कामं या आत्ता ह्या अडीच वर्षाच्या काळामध्ये होती या मतदारसंघात झाली तर आपण पाहिलं असेल त्या कामांचा दर्जा हा कसा मजबूत होईल चांगला होईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत शेवटी एखादा काम केल्यानंतर तो जर दर द दर दर्जा दर दर निकृष्ट दर्जाचा असेल तर आपण पाहिलं असेल कशी कामं झाली ती म्हणजे मी टीका करणार नाही परंतु कामं होताना ती चांगली दर्जेदार झाली दर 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 पाहिजेत हा अधिकचा भर मी त्या ठिकाणी देणार आहे आणि सर्वांगीण विकास झाला पाहिजे सर्व घटकांचा विकास झाला पाहिजे यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे दादा आपण मराठा सकल मराठा समाजाचे राज्य समन्वयक आहात मराठा समाजाला आरक्षण मिळावी ही भूमिका घेऊन आपण राज्यभरामध्ये त्या ठिकाणी पायाला भिंगरी लावून फिरलात मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबत आत्ता जे सरकार आहे ते मराठ्यांना खेळवतं आहे का, का विलंब होतो आहे आणि मराठ्यांच्या भावनांशी हा खेळ कसा होतो आहे की होत नाही माझं म्हणणं या सरकारने आता अधिकचा अंत पाहू नये शेवटी आमचे मनो संघर्ष योजा मनोज नारांगी पाटील यांनी जी भूमिका घेतली ही गरजवंत मराठ्यांसाठी सर्वच मराठा हा सक्षम नाही आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतं आहे का एक निष्कलंक नेतृत्व प्रामाणिक नेतृत्व म्हणून जे संघर्ष योजना मनोज नारांगी पाटलांकडं हा समाज एक बुलंद आवाज म्हणून पाहतो आहे आणि हा आवाज दाबण्याचा हा सरकार प्रयत्न करू शकत नाही शेवटी त्यांनी हा गरजवंत मराठ्यांसाठी ते आरक्षणची काही मागणी केली ते मागण्या रास्त आहेत एकतर जे गुन्हे दाखल केले आहेत ते सगळे गुन्हे मागे घेतले पाहिजेत आणि ज्या मागण्या आहेत किंवा जे कुणबी दाखले मिळालेत त्यांना ओबीसी ते म प्रमाणपत्र दिली गेली पाहिजेत आणि त्याच धर्तीवरती जे दाखले कुणबी मराठा मराठा कुणबी जे अशा पद्धतीचे नोंद आहे ती नोंद म्हणजेच जो शेतकरी आहे जो मराठा आहे तोच कुणबी आहे आणि तोच मराठा आहे आणि मराठा हाच कुणबी आहे आणि म्हणूनच ते मागणी जी आहे मनोज जारगे पाटलांची ही रास्त आहे आणि ती गरज होते मराठ्यांसाठी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे मात्र ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याची जी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे त्या भूमिकेबाबत आपलं मत काय नेमकं का। आणि तोच कारण या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये त्या ठिकाणी वेळ जातो आहे विलंब होतो आहे असं काही सरकार वेळ काढतो आहे सरकारला फक्त ह्याच्यामध्ये राजकारण करायचं आहे परंतु आज जो का त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची मुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन जो निर्णय घेतला आणि त्या मागण्या मान्य करतो असं ते बोललेत पण त्याला बगल देत त्यांनी दहा टक्क्याचं आरक्षण दिला पण ती मागणीच शंकरचव मनोज दारंगी पाटलांची नव्हती त्यांनी मागणी जी, जी केली होती का ह्या गरजवंत मराठांना ज्या आपण जे बोललात का बाबा जो अध्यादेश आपण काढला होता त्यांची अंमलबजावणी करा मग त्यांच्या हरकती आल्या होत्या त्यांची स्कुटणी करा त्यांना एवढा वेळ लागतो आहे का म्हणजे ते वेळ काढू उपा करतात म्हणजे ते अजून काही सरकार अंत पाहतोय अनेक याच्यामध्ये लोकांची शहीद झाली बलिदान दिला गेला राहिला प्रश्न इतर समाजात त्यांच्यावरती आत्तापर्यंत मराठा समाजाने कधीच अन्याय केला ना आम्ही देखील करणार नाही आणि म्हणून दादा नारागी पटेल हे देखील करणार नाही त्यांनी पाहिलं असेल का जे म ओबीसी समाजाचे नेते कोणी बोलत नाहीत स समाज बोलत नाही पण कारण नसताना यातमध्ये राजकारण करून येईल इतर समाजच्या नेत्यांना त्या ठिकाणी उपोषणाला बसून या ठिकाणी हे लढा हा बिघडवण्याचा काम हा सरकार करत आहे हाके हे काय ओबीसी समाजाचे नेते नाही आहेत ते एका विशिष्ट समाजाचे ते धनगर समाजाचे नेतृत्व करतात परंतु ते ओबीसी समाजाचं नेतृत्व करून या ठिकाणी एक समाजाचा सलोखा बिघडवण्याचं काम करत आहेत आणि धरंगे पाटील हे फक्त समाजासाठी त्यांना गरजवंत मराठ्यांसाठी त्या आरक्षणाची ते त्या ठिकाणी मागणी करतात आणि इतरही समाजासाठी त्यांचं म्हणणं पडलं त्यांचा कधी विरोध झाला आमचाही राहिला नाही आणि इतर समाज बांधवांचा देखील नाही यामध्ये फक्त राजकारण केलं जातं आणि ते सरकारने करू नये आणि सरकारने आता अधिकचा अंत न पाहता लवकरात लवकर त्या मागण्या मान्य कराव्यात एवढं आपल्या माध्यमातून मी सांगतो मराठा समाजाची राजकीय जी परिस्थिती आपण बघतोय की संपूर्ण मतं जी आहेत त्याची विभागणी होते छत्रपती युवराज संभाजीराजे आहेत त्यांचा पक्ष वेगळा आहेत शाहूराजे महाराज यांचा वेगळ्या पक्षाची भूमिका आहे त्याबरोबरच विनायक मेटे यांची वेगळ्या पक्षाची भूमिका आहे जारांगी पाटलांनी देखील वेगळ्या पक्षाचा ललकारी दिलेली आहे विधानसभेत जास्तीत जास्त जागा लढवण्याचा जा निर्धार केलेला आहे एकूणच मराठा समाजाची ही मतांची जी विभागणी होते त्याचा फायदा अथवा तोटा आत्ताच्या सत्ताधाऱ्यांना होईल का विरोधकांना होईल का काय वाटतं नक्कीच या सत्तेत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना होईल त्याचा नुकसान कारण तर शेवटी आज त्यांना सत्ता ही मेजॉरिटीने सत्ता असताना त्यांनी ह्या मागण्या मान्य करायला पावत्या पण ते करत नाही ते फक्त त्याला बगल देत आहेत परंतु आता या सरकारने अंत न पाहता लवकर त्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत आणि राहिला प्रश्न आपण बोलल्याप्रमाणे म्हणून आता पाटील यांची जी भूमिका राहिली ती सर्व समाजाला गुण राहिले आपण मुस्लिम समाज असेल त्या ठिकाणी आमचा आदिवासी बांधव असेल इतरही समाज असेल धनगर समाज असेल यांचा कुठलाही आणि आज राजरत्ना आंबेडकर माणसाने त्या ठिकाणी जाऊन म्हणजेचं अभ्यासू जे नेतृत्व आहे राज आंबेडकर आंबेडकर सरांनी त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी दारांगी पाटलांना पाठिंबा दिला कारण म्हणून दारंगी पाटील एक गरजवंत मरणांचा एक आवाज आहे एक प्रामाणिक नेतृत्व आहे आणि म्हणून ने त्या नेतृत्वावर आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावर आम्ही काम करतो आहे राहिला प्रश्न आपण बोलल्याप्रमाणे या अनेक म्हणजे मग छत्रपती युवराज संभाजीराजे असतील किंवा मेटेताई असतील त्यांनी असं कधी म्हटलं नाही की हा या जातीचा त्या धर्माचा आहे लोकसभेला जे दाखवून दिलं आहे तो कुठल्या पक्षाचा कुठल्या धर्माचा यापेक्षा त्यांनी ज्या म या लढ्याला विरोध केला आहे त्यांना त्यांनी पाळ पाळले त्या समाजाने मग त्या ठिकाणी शिंदे गटाचे ब बुमरे त्या ठिकाणी निवडून आलेत मग ते महायुती आहेत पण इतर जो जास्तीत जास्त फायदा झाला तो काँग्रेसला झाला राष्ट्रवादी काँग्रेसला आला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला झाला त्याचं कारण सांगतो का जे सत्य देत दे ते सत्तेधारांना तो हे राहणार आहे कारण शेवटी त्यांच्या हातात होता मेजॉरिटी होती त्यांनी शब्द दिला त्यांनी तो पूर्ण करायला पाहिजे होता शेवटचा एक प्रश्न थोडक्यात कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतून नितीन सावंतांचं नाव पुढे येत आहे आणि ते त्या पद्धतीची तयारी देखील करतायत काय सांगाल आपली तयारी कशी आहे सध्या शेवटी महाविकास आघाडीमध्ये म्हणण्यापेक्षा आम्ही ज्या पक्षामध्ये मी मतदारसंघा संप्रमुख काम करतो आहे आणि ते उपजिल्हाप्रमुख काम करतात शेवटी मागण्याचा अधिकार हा सारवा त्यांनी यावेळेस जो काही वर्षभरामध्ये काम करत असताना ती मागणी केलेली आहे परंतु आपल्या माहितीप्रमाणे आपल्याला माहिती आहे मी गेल्या वेळेस देखील या मतदारसंघामध्ये ही उमेदवारी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे मी मागणी केली होती तो एक संघ पक्ष होता परंतु जेव्हा मातोश्रीने आदेश दिला आणि जे विधान आमदार त्यांना उमेदवारी दिली प्रामाणिकपणे उमेदवारीचा इच्छुकता बाजूला ठेवून एक पावळ पुढे राहून त्यांचा काम केला आणि त्यांना या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून शिवसेना पक्षाचा करण्याचं प्रामाणिक काम केलं यावेळेस देखील मातोश्री जो आदेश देईल जो उमेदवार देईल त्याचा प्रामाणिकपणे सुनील पाटील म्हणून नक्की मी काम करणार आहे परंतु पक्षाने यावेळेस योग्य विचार करूनच निर्णय घेतील एवढं आपल्या माध्यमातून सांगतो धन्यवाद एकूणच आपल्यासोबत न्यूज स्टेट महाराष्ट्रावर डॉक्टर सुनील पाटील होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभेचे प्रमुख आणि राज्यभरामध्ये सकल मराठा समाजाचे राज्य समन्वयक म्हणून त्यांनी संपूर्णतः काम केलेलं आहे आणि एकूणच आज त्यांनी न्यूज स्टेटवर बोलताना कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये उमे उमेदवारीबाबतचं भाष्य केलेलं आहे उमेदवारी जर आपल्याला मिळाली तर निश्चितपणाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चं आणि महाविकास आघाडीचाच या ठिकाणी आमदार म्हणून आपल्याला भविष्याच्या काळामध्ये पाहायला मिळेल मतदारसंघामधली विकास कामांवर देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि मराठा समाजाच्या आरक्षण लढ्याच्या भूमिकेमध्ये त्यांची भूमिका जी आहे ती सातत्यानं अग्रगण्य आणि महत्त्वाची मानली जाते मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत स छत्रपती संभाजीराजे यांच्या समवेत निकटवर्तीय म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं या लढ्यामध्ये त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं महत्त्वाचं योगदान दिलं आहे मराठा समाजाचं आरक्षण ओबीसी आरक्षण या संदर्भातही त्यांनी परखडपणे भाष्य न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्माशील सावंत रायगड कोकण